नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये आनंद मेळाव्याचा कार्यक्रम साजरा केला आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. हे बघा, इथं स्टॉल लावलेला आहे. सगळ्या मुलांनी आपापल्या घरून काहीतरी थोडं थोडं बनवून आणलेलं आहे. तर मग चला आपण बघूया की मुलांनी काय काय बनवून आणलं आहे.
इकडं काय इकडं पाय.
तर आपण इथपासून स्टार्ट करूया.
बापू असवा इकडं.
हे बघा, धनश्रीने गुपचूपचा स्टॉल लावलेला आहे. इथे ब्रेड पकोडा पाच रुपये, उत्फाम दहा रुपये. ह्या मुलांनी भेल दहा रुपयात लावला आहे. बोरं, भजी, समोसा पाच रुपयात भेल, जांब म्हणजे पेरू, पिंगर, लिज्जत पापड,
दिसत आहे तरी पूर्ण पूर्ण दिसत आहे.
चिवडा, भजे, लाखाचे वडे, ढोकले, मूंगवडे, लाखाचे वडे, ढोकले, पिंगर.
बोंबलान का तुम्ही?
मुली इथं खाऊन सुद्धा राहिल्या आहेत. कच्चा चिवडा, पाणीपुरी, पास्ता.